नमस्कार, मी सोनल. Annapurna's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये सगळ्यांना आवडणारी भाजी म्हणजेच काजू करी. साहित्य बघून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे तीन मोठे कांदे असे थोडे जाड जाड चिरलेले आणि एक छोटी वाटी काजू. याच्याशिवाय भाजीसाठी साहित्य लागणार आहे दोन बारीक चिरलेले कांदे, दोन मोठे टोमॅटो एकदम बारीक चिरलेले, शंभर ग्रॅम काजू, मोहरी, धने पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, साजूक तूप, बारीक चिरलेली कोथिंबीर, फ्रेश क्रीम किंवा साय, आलं लसूण पेस्ट, काळा मसाला, लाल तिखट. आता आपण सुरुवातीला मी इथे या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये कांदा टाकूया. हा जो जाड कांदा आहे, जाड चिरलेला, तो आपण या कढईमध्ये शिजायला टाकूया. आणि हे काजू हे काजू पण आपण यामध्ये शिजायला टाकूया. हे झाल्याला दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत याला शिजवायचं आहे. तोपर्यंत आपण या साईडला बाकी भाजीची तयारी करूया. याला ठेवली, त्यामध्ये घालूया थोडंसं तूप. तूप जर नसेल तर आपण आपल्या रोजच्या वापरातल्या तेलामध्ये ही भाजी केली तरीही काहीही हरकत नाही, तरीही भाजी छान होते. आता आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालूया हे काजू. आणि हे काजू आपल्याला काय थोडेसे तळून घ्यायचे आहे. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत हे आपल्याला एकदम कमी गॅसवर, मीडियम गॅसवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता काजूचा रंग हलका सोनेरी होतोय. काजू जास्त भाजायचे किंवा तळायचे नाहीयेत, म्हणजे त्याची चव कडवट लागते. काजू छान भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने असा कलर येईपर्यंत हे काजू आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपला कांदा आणि काजू शिजून तयार झालेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. यातलं पाणी आपण काढून टाकूया, गाळून घेऊया. आणि हे कांदा आणि काजू थंड झाल्यावर याची आपल्याला बारीक पेस्ट मिक्सरला करून घ्यायची आहे. काळजी घ्यायची आहे की हे थंड झालं पाहिजे.
अशा पद्धतीने आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण करूया भाजीला सुरुवात. एका साईडला मी गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला भाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे. कढईमध्ये टाकूया तूप. तुम्ही अर्ध तूप अर्ध तेल सुद्धा वापरू शकतात, पण मी इथे साजूक तुपाचा वापर करते. तूप गरम झालंय, त्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं मोहरी. यामध्ये जिरं मोहरी छान फुलली आहे. यामध्ये आता घालूया आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टचा थोडा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. कांदा लसूण छान परतला गेला आहे. यामध्ये घालूया कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यामध्ये घालूया अगदी बारीक चिरलेले टोमॅटो आणि त्यावर थोडंसं मीठ घालूया, म्हणजे होईल काय की आपले जे कांदा टोमॅटो आहे ते पटकन शिजतील. छान परतून घेऊया. हे एकत्र केलेले कांदा कांदा आणि टोमॅटो आहे, याला आपण एकदा थोडा वेळ झाकण ठेवून शिजून शिजू देऊया. आणि आपल्याला याला शिजवत असताना झाकण ठेवून त्याला मध्ये मध्ये हलवायचं आहे, म्हणजे जो काय आपला कांदा आणि टोमॅटो आहे तो खाली लागणार नाही, चिटकणार नाही. अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले कांदा लसूण सॉरी कांदा आणि टोमॅटो छान परतले गेले, छान शिजले गेले आहे. आता आपण यामध्ये टाकूया मसाले, धनेपूड, हळद, लाल तिखट, काळा मसाला, हे आपण छान परतून घेऊया. आता यामध्ये टाकूया ही आपली काजू आणि कांद्याची पेस्ट. याला छान परतून घेऊया.
आता हे आपण कांदा काजूची पेस्ट टाकून याला छान परतून घेतलंय. याला आता आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. फक्त मध्ये मध्ये याला चेक करायचं, म्हणजे हे खाली लागणार नाही. सगळं छान परतलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हे परतून झालंय. यामध्ये घालूया गरम पाणी. काळजी घ्यायची आहे, अशा भाज्यांना नेहमी गरम पाणी घालायचं, त्यामुळे भाजीला चव छान येते. आपल्याला जेवढी घट्ट किंवा पातळ भाजी हवी आहे त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून घ्यायचंय, पण शक्यतो काजू करी ही नेहमी घट्ट असते, त्यामुळे बेतानी यामध्ये पाणी घालायचंय आपल्या अंदाजाप्रमाणे. बघू शकता. आता आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिट पाच मिनिट आपल्याला हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता आपण बघू शकतात भाजीला कलर आणि टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया काजू. थोडेसे काजू आपण सजावटीसाठी ठेवणार आहोत. याला छान करूया मिक्स. आणि हे या स्टेजला हे काजू आपल्याला एक पाच मिनिट झाकण न ठेवता शिजवायचे आहे. आता मी घेते ही साय. साय आपण छान फेटून घेऊया. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम घातली तरी चालेल आणि साय तरीही चालेल. थोडंसं दुधामध्ये ही साय अशी छान फेटून घ्यायची आहे. आता आपण ही साय यामध्ये टाकूया. साईमुळे किंवा फ्रेश क्रीममुळे या दुधाचा जो रिचपणा आहे तो वाढतो आणि भाजी चवीला अप्रतिम लागते. यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि क्रीम किंवा साय टाकल्याच्या नंतर गॅस एक दोन ते तीन मिनिटात बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपली अतिशय सुंदर अशी काजू करी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी खरोखर नक्की आवडत असेल असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छानशा एका नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.